विचार करायला कार्यकर्त्यांनी मग ते रस्ते उतरायचं की हायकोर्टमध्ये जाऊन सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही लढाई लढायची, असे दोन विषय आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभे आहेत. मच्छी कामगारांचा लढा गेले आपण वीस वर्ष त्याच्यामध्ये लढतोय. मग ते गुमास्ता कामगार असेल, फॅक्टरी कामगार असेल, व्यापारी व्यापाऱ्यांच्या पद्धतीने संघटित होतात, बिल्डर बिल्डरच्या पद्धतीने संघटित होतात, इतर सर्व घटक संघटित होतात, परंतु सर्वसामान्य घटक एकत्र यायला अतिशय वेळ लागतो, उशीर लागतो. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी पाच कामगार, दोन कामगार, दहा कामगार अशा असंख्य विखुरलेल्या लोकांना संघटित करण्याचं अतिशय मोठं काम हे त्या काळामध्ये त्यांनी ज्यावेळेला केलेलं होतं. लकसर साहेब, मी आपली एक गुरुवर्य आहात, परंतु माथाडी कायद्याचा जो जन्म आहे तो मुळातच त्याच्यामध्ये डॉक लेबर बोर्डाच्या स्कीमची माथाडी कायद्याच्या स्कीमनं कॉपी केलेली आहे. जहाजं खाली करणं आणि जहाजं भरणं हे त्या काळामध्ये वाहतुकीचं प्रमुख त्याच्यामध्ये केंद्र होतं. एकोणीसशे छप्पन साली जवाहरलाल नेहरूजींनी डॉक लेबर बोर्डाची स्थापना केली होती. आपल्या मुद्द्याशी निगडीत फक्त मी ठराविक शब्द तुमच्या कानावरती घालतो की जे देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांना मी नागपूरला ज्यावेळेला आमची त्यांच्यासोबत ज्यावेळेला बैठक झाली, महाराष्ट्रानं आम्ही पुढाकार सगळ्या मंडळींनी घेऊन महाराष्ट्र माथाडी कायदा बचाव कृती समितीची स्थापना केलेली आहे. बाबा आढावांना आम्ही अध्यक्ष बनवलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपण सर्वांनी एक धरणं आंदोलन कामगार आयुक्त कार्यालयाच्या समोर आयोजित केलं होतं. तिथे का तर आझाद मैदानामध्ये आपल्याला गेलं पाहिजे, तिथे त्याच्यामध्ये पेंडॉल परमिशन काढून बसलं पाहिजे. त्याच्याऐवजी आयुक्तांच्या मार्फत कामगार मंत्री मुख्यमंत्र्यांना मेसेज द्यावा. परंतु इथे बसलेल्या माझ्या मित्रांना मला सांगावंसं वाटतं की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा त्यावेळचा मावळा लढाऊ माथाडी कामगार ही आपली आता ओळख कमी झालेली आहे. आपण आता काय करतोय, मी गोडाऊनमध्ये राहणार, मी माझ्या कंपनीमध्ये राहणार, रस्त्यावरची लढाई मी लढायलाच कुणालाही मदत करणार नाही, मोर्चाला येणार नाही, आंदोलन करायला तयार होणार नाही. ही आता आपण जी काही आपल्याकडे जी काही आळस निर्माण झालेला आहे त्या आळसामुळं कदाचित आता वकील साहेबांनी सांगितलं आपल्या नोकऱ्या जातील, आपला रोजगार जाईल, कायदा मोडीत निघेल, बोर्ड मोडीत निघेल, हॉस्पिटल मोडीत निघेल, पतसंस्था मोडीत निघतील, मग तुम्ही आम्ही करणार काय? म्हणून आळस त्याच्यामध्ये झडकून देऊया.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची नरेंद्रजी पाटील हे संघटना एक चालवतात. मी त्यांना या व्यासपीठावरून आव्हान करेन, आपल्याला दोन महिने झाले हा कायदा सरकारनं बनवलेला आहे, विधिमंडळात त्याच्यामध्ये पास केलेला आहे, राज्यपालांची सही झालेली आहे. रस्त्यावर उतरण्यासाठी, लढण्यासाठी हनुमंतरावजी आपण का मागे पुढे बघतोय? सरकारच्या स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना जर आठवण करायची झाली या कायद्याला जोडून, तर शरद पवार साहेबांच्या विरुद्ध संघर्ष सुद्धा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला होता. वर्षातून तीन चार मोर्चे असायचे. सरकार कोणाचं आहे, काँग्रेसचं आहे, राष्ट्रवादीचं आहे, शिवसेनेचं आहे, भाजपचं आहे, याला महत्व नाही आहे. स्वतःच्या पक्षाचं जरी सरकार असलं तरी सुद्धा संघर्षाला पर्याय नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे, मी संघर्ष करायला तयार आहे, मी रस्त्यावरती उतरायला तयार आहे, मी हायकोर्टामध्ये जायला तयार आहे, मी सुप्रीम कोर्टावर जायला तयार आहे, पण तुमची साथ असेल तर हे शक्य आहे. आणि ते शक्य करण्यासाठी आपण मंडळींनी कुठे गाफील राहू नका. मग तो मच्छी मार्केटचा लढा असेल, मग तो माथाडी कामगाराचा लढा असेल किंवा अन्य ठिकाणचा लढा असेल, अजून आमच्यातली धमक कुठे बाजूला गेलेली नाही. आणि मग मी परत मूळ मुद्द्यावर येतो. रमेश सिंग साहेब, आपण पुढे यावं, आपलं हार्दिक या ठिकाणी स्वागत आहे. आता माझा दुसरा एक प्रश्न असा आहे लाकोडकर साहेब, माथाडी कायद्याच्या जन्मापासून फोर्कलिफ्ट आणि कायदा त्या काळामध्ये त्या समितीने त्या सरकारने लागू केला. आता जर सरकार क्रेनचं काम काढून घेऊन आम्ही त्याला माथाडी कायदा लागू करणार नाही, हे चित्र अतिशय माथाडी कायदा बरखास्त करण्याच्या हेतून ते वापरलं जात आहे. त्यामुळे मी तुमचं त्या ठिकाणी एक वाक्य सांगतो की पूर्वी मशिनरी होती, आजही मशिनरी आहे, त्यामध्ये थोडीशी प्रमाणामध्ये रोबोसारख्या यंत्रांची थोडीशी वाढ होऊ लागलेली आहे, त्यामध्ये काय आपल्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल झालेला नाही. आता स्वाभाविक आहे, आंतरराष्ट्रीय युग आलेला आहे, लोकांना फास्ट उत्पादन पाहिजे, लोकांची डिलिव्हरी वेळेवरती केली पाहिजे, काही प्रमाणामध्ये मशिनरी माथाडी कायद्यामध्ये वापरली जाते, म्हणून आम्हाला माथाडी कायदा लागू होत नाही. दोन प्रकारे माथाडी कायदा लागू होत नाही अशा पद्धतीची मागणी मुंबई उच्च न्यायालयात झालेली होती. एक, आमचा माथाडी कामगार म्हणजे आठ तासापैकी दोन तास काम आहे, एक तास काम आहे, चार तास काम आहे, इतर वेळेला काम नाही, म्हणून त्याला माथाडी कायदा लागू होत नाही. असं अनेक कंपन्यांमधले कॉन्ट्रॅक्ट लेबर सिस्टीम जे आहे ते आमची चालू आहे. कारण कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट जो आहे हा जिथे कुठे अंमलात येतो ते उद्योगपती असे म्हणायला लागले की माझा कॉन्ट्रॅक्ट लेबर सिस्टीम मधला माथाडी कामगार, मग इंडियन ऑइल असेल, बीपीसीएल असेल, एचपीसीएल, दीपक फर्टिलायझर असेल किंवा अनेक आरसीएफ असेल, तिथे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम चालू होती. मग ह्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मधल्या कामगाराला प्रॉव्हिडंट फंड, बोनस, ग्रॅज्युएटी आणि आठ तासाची ड्युटी मिळत होती. तरी देखील या कामगाराला माथाडी कायदा लागू झाला आणि तो टिकला. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं तो कायदा मान्य केला. ही वस्तुस्थिती त्याच्यामध्ये अनेक कोर्ट निकालामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं त्याच्यामध्ये दिलेली आहे. माझी या ठिकाणी शासनानं जाणीवपूर्वक माथाडी कायदाच मोडीत काढायचा आहे. मग ते आता तुम्ही यंत्रासोबत काम करणारे कामगार याला कायदा लागू होणार नाही, फोर्कलिफ्ट काम करणारा, क्रेननं काम करणारा कामगाराला कायदा लागू होणार नाही. मग ते एक निमित्त होणार आहे. मग तुमचे वेगवेगळे रेल्वे यार्ड आहेत, वेगवेगळे त्याच्यामध्ये वेअरहाऊसिंग आहेत, आता मोठमोठे हब यायला लागलेत, अनेक कंपन्यांनी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मॉडर्न त्याच्यामध्ये आता फोर्कलिफ्टला त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन आलेले आहे. आणि म्हणून या असणाऱ्या सर्व लोकांनी असं ठरवलं, उद्या एपीएमसी मध्ये सुद्धा मी नरेंद्रजी पाटील साहेबांशी बोललो बरं का पाटील ह्याच्यामध्ये, तर म्हणलं उद्या या एपीएमसी मध्ये प्लॅटफॉर्म आता नवीन तयार झालेले आहे, तर तिथे समजा छोटंसं त्याच्यामध्ये काय केलं, बॅटरीवरती चालणारं त्याच्यामध्ये एखादी मशीन आणून बसवली म्हणून त्याच्यामध्ये माथाडी कायदा लागू होणार नाही का? आज एकशे चाळीस गाड्या साधारणपणे दररोजच्या भरल्या जातात कोकोकोलामध्ये, माझी युनियन आहे तिथे, तिथे बोर्ड सुद्धा त्याच्यामध्ये लोडिंग अनलोडिंग करताना लागत नाहीये. पण त्याच कारखान्यामध्ये दुसरे जे रॉ मटेरियल येतं तिथे एकशे सत्तावीस कामगारांना साधारणपणे तीस हजार ते चाळीस हजार त्याच्यामध्ये उत्पन्न मिळेल एवढं त्याच्यामध्ये दररोजचं काम उपलब्ध आहे. तर मला या ठिकाणी नम्रपणानं सांगायचं आहे की कोणत्याही फॅक्टरीमध्ये विदाऊट मनुष्यबळ यंत्र हे ऑटोमॅटिकली काम करत नाही. मग यंत्राच्या सोबत काम करतो तो माथाडी कामगार, ही त्याच्यामध्ये व्याख्येची दुरुस्ती ही करावी अशी देवेंद्र फडणवीस साहेबांना, कामगार मंत्र्यांना आम्ही वारंवार विनंती केलेली आहे, निवेदन दिलेले आहे, अपील दिलेले आहे. त्यांच्या वीस बावीस लोकांची मध्यंतरी एक त्याच्यामध्ये स्क्रुटिनी कमिटी नेमलेली होती, त्यांना आम्ही त्याच्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. पण सरकारला एनकेन प्रकारे घाई गडबडीनं पूर्वीचं दुरुस्ती विधेयक दोन हजार तेवीसचं त्यांनी मागे घेतलं आणि आत्ताच्या मागच्या मार्च महिन्यामध्ये जे काही अधिवेशन झालं, वीस तारखे अठरा की एकोणीस तारखेला मार्चला त्यांनी त्याच्यामध्ये बिल सादर केलं आणि दोन दिवसाच्या आतमध्ये कसलीही चर्चा न करता ते बिल त्याच्यामध्ये सरकारनं पास केलेलं आहे. परंतु मला दुःख वाटतंय, दुःख याच गोष्टीचं वाटतंय की माथाडीमध्ये अण्णासाहेब पाटील म्हणत होते की आम्ही धान्य, कडधान्य, डाळी, तेल, ऑइल, औषधं व्यापाराचे सगळे केंद्रबिंदू ज्या नाड्या आहेत त्या माथाडी कामगारांच्या हातात असताना मला एक प्रश्न पडतोय की महाराष्ट्रातल्या अनेक तमाम ज्यांना आम्ही म्हणतो की त्या सगळ्यात म्हणतात की आम्ही सगळ्यात मोठी संख्या असणारी कामगार संघटना, आज एकही दिवस एकही मिनिट या आंदोलना या असणाऱ्या कायद्याच्या विरुद्ध आपण आंदोलन केलं नाही, ते का हे माझ्या युनियनला पडलेला प्रश्न आहे. असं होऊ नये, कारण आज कोणीतरी उठतो माथाडी कायदा आहे म्हणून महाराष्ट्रातले उद्योग महाराष्ट्राबाहेर जाणार, एकही नाही. मी मागे आझाद मैदानामध्ये सांगितलेलं होतं, आताही तुमच्या समोर सांगतोय, जास्तीत जास्त आपला त्याच्यामध्ये मजुरीचा दर आम्ही मॅन्युअली केलं तरी शंभर रुपये टनाच्या जवळपास आमचा दर जातो. टन म्हणजे किती? एक हजार किलो. किलोला त्याच्या जे आहे ते किती नाही पैसे साहेब होतील? मॅक्झिमम एका किलोला दहा नाही पैसे. जिथे त्याच्यामध्ये पस्तीस रुपयापासून पासष्ट रुपयेपर्यंत किलोला मालकाचा त्याच्यामध्ये विक्रीचा दर आहे आणि त्याच्या उत्पादनामध्ये माथाडीचा खर्च हा अतिशय नगण्य आहे. परंतु सायंटिफिकली, शास्त्रीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या कुणी नेते मंडळी प्रॉपरली त्याच्यामध्ये ते मांडत नाही आणि राजकीय नेते ऐकून घेत नाही. ही त्याच्यामध्ये माझ्यासारख्या या चळवळीमध्ये मी पन्नास वर्ष काम करतोय. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी पाठीवरती शाबासकीची थाप ज्यावेळेला मारलेली होती त्यावेळेला मी लॉ करता करता त्यांच्याबरोबर संघटनेचा सेक्रेटरी म्हणून ज्यावेळेला काम करायला सुरुवात केली आणि मागे सांगितलं होतं, मी आताही सांगतोय की माझे मोठे भाऊ हे पहिले किसन सोनाप्पा पवार हे माथाडी कायद्याचे जे संस्थापकीय दहा पंधरा जे कार्यकर्ते होते त्यापैकी ते एक होते. आज महाराष्ट्र केसरी लेवलचा पैलवान ट्रॅकमध्ये ते असणारी व्यक्ती, पाच कंपन्यांचं त्याच्यामध्ये त्यांचं त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट त्यांची होती, ती सगळी कॉन्ट्रॅक्ट सोडून दिली आणि चळवळीमध्ये ते लोक सामील झालेले होते. दुसरे माझे दोन नंबरचे भाऊ ते माथाडीमध्ये सामील झालेले होते. ह्या असणाऱ्या चळवळीचं रक्त म्हणून मी असं ठरवलेलं आहे की आपला जीवात जीव असेपर्यंत या माथाडी कामगारांच्या कष्टाला न्याय देण्यासाठी तुमच्यावरती कुठलाही अन्याय झाला तरी आपण सातत्यानं, मला मुरली देवरा म्हणाले होते, मी नगरसेवक झालो एकोणीसशे ब्याण्णवला, त्र्याण्णवला नंतर दंगली झाल्या, मुरली देवरांना माझं काम आवडलं, माझं सगळं झालं, ते म्हणाले तुला मी आमदार बनवतो, तुझ्याकडे एक गोष्ट आहे की तू कायमस्वरूपी माझ्याबरोबर काम कर. मी सांगितलं साहेब, ज्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये माझं नाव तुमच्यापर्यंत पोहोचलं, मी एक वेळेला राजकारण सोडेल परंतु कुठल्याही पद्धतीने ह्या माथाडी कामगाराची मी साथ सोडणार नाही. हे त्यावेळेचं वाक्य हे मी शब्दप्रयोग आजही ते रिपीट करतोय, यापूर्वी कदाचित ते सांगितलं असेल. माझा म्हणण्याचा अर्थ आहे कुणाला त्याच्यामध्ये पाचशे हजार कोटी रुपये मिळतील, कुणाला कोणी त्याच्यामध्ये आमदार होईल, कोणी नामदार होईल, कोणी मंत्री होईल, कोणी महामंडळाचा चेअरमन होईल. अरे याला काय अर्थ आहे? शेवटी दोन वेळचं जेवण चांगलं मिळालं, दोन वेळची कपडे आपल्याला त्याच्यामध्ये चांगली घालायला मिळाली, समाजात स्थान मिळालं, याच्यापेक्षा तुम्हाला वेगळं काय हवं आहे? आणि म्हणून मला त्याच्यामध्ये सर्व महाराष्ट्रातल्या कामगार नेत्यांना या व्यासपीठावरून अपील करायचंय. माझं त्यांचं सगळ्यांशी बाबारावपासून नरेंद्र पाटील, शशिकांत शिंदे, गुलाबराव पासून सगळ्या लोकांशी बोलणं होत असतं. आज मनोहर कोतवाल नाहीये, उद्या ते राजा कुलकर्णी नाही आहेत, त्याच्यामध्ये बाकीची काही जुनी मंडळी जी तत्ववादी होती ती मंडळी आज त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीये. म्हणून आज एका बाजूला भारतामधली अर्थव्यवस्था आणि उद्योग जो आहे याची रचना साहेब कशी झालेली आहे, संघटित कामगार म्हणजे बँका, सोसायट्या, मंत्रालयापासून फॅक्टरीमधले जे परमनंट कामगार आहेत यांची टक्केवारी आहे त्याच्यामध्ये फक्त दहा ते बारा टक्के, आणि असुरक्षित आणि असंघटितची टक्केवारी आहे नव्वद ते ब्याण्णव टक्के. एवढी असताना सरकार मात्र परदेशी अनुकरण करतायत, त्याच्यामध्ये यंत्र मागवतायत आणि यंत्र मागवावं, परंतु यंत्राला आमचा विरोध नाहीये, आम्ही त्याच्या विरोधात नाहीये, पण सर्वसामान्यासाठी आमचं सरकार आहे म्हणणाऱ्या मंडळींनी माथाडी कायद्याचा गळा घोटण्याचं कामकाज जे काही चाललेलं आहे याला कारणीभूत काय होतं त्याच्यामध्ये? मी त्याच्यामध्ये शहाजी पाटील तुम्हाला उदाहरण सांगेन, ह्याचं काय कारण साहेब निर्माण घडलं, काय माथाडी कामगारांनी सुद्धा आपल्यातल्या चुका आपण दुरुस्त केल्या पाहिजेत. त्या काय झालेलं होतं, नागपूरला त्याच्यामध्ये जे आहे जे एस डब्ल्यूची एक रेल्वेची वॅगन बेचाळीस डब्याची चाळायला ती तिथं लोडिंग अनलोडिंग लागते, तिथे काहीतरी त्यांना असं वाटलं की त्याच्यामध्ये ते अनरजिस्टर्ड कामगार काम करतायत आणि दोन रजिस्टर्ड कामगार, मग दोन रजिस्टर्ड कामगारांना दिवसाला त्याच्यामध्ये दहा हजार मजुरी पडली का वीस हजार मजुरी पडली. अरे हा अपवाद आहे, हा कुठेतरी एखाद्या ठिकाणी घडलेली त्याच्यामध्ये अपवाद किंवा घटना ते धरून त्याच्यामध्ये त्या मालकांच्या सारखे श्रीमंत मालकांचं ऐकून माननीय मुख्यमंत्री किंवा इतर कामगार मंत्री आणि इतर मंडळींनी हा कायद्यामध्ये जो मोठा आघात निर्माण झालेला आहे त्या आघाताला माझी तुम्हाला आजच्या तारखेला या सर्वांच्या साक्षीनं मी परत सांगतो की वाटतं ते झालं तरी माथाडी कायदा हा मोडीत निघता कामाचा नाही. यासाठी आपण सर्वांनी सर्वांनी माझी विनंती आहे तुम्हाला की आज परिस्थिती निर्माण झालेली आहे, रस्त्यावर उतरायचं झालं. आज काय झालेलं आहे की मुंबईमध्ये फक्त बाजारपेठा जर समजा आज एपीएमसीच्या ज्या बाजारपेठा आहेत का नाही, आपले कामगार आमच्या संघटनेचे कामगार चार जिल्ह्यामध्ये पाच जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. आमच्याकडे दहा पंधरा हजारचे लोकांची ताकद आम्ही दाखवू शकतो, पण ही विखुरलेली ताकद जर फॅक्टरी बंद केली, बॉम्बे डाईंग बंद केलं, आरसीएम बंद केलं तर आपल्याला ते परवडणार नाही, चालणार नाहीये. म्हणून आज जे एपीएमसी मध्ये जे आहेत हनुमंतरावजी, एपीएमसी मध्ये ज्या संघटना आहेत अहो तिथं त्याच्यामध्ये दोन तास त्याच्यामध्ये काम बंद केलं तर त्याचा मेसेज जो आहे ताबडतोब माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत जातो. पण एपीएमसी मधल्या ज्या कामगार संघटना ज्या आहेत, ज्यांच्या मेजॉरिटी संघटना आहेत, त्या मात्र त्याच्यामध्ये शांत पद्धतीने ह्या कायद्याचं नुकसान होत आहे, तिकडे गप्प का राहिलेले आहेत, ही खरी त्याच्यामध्ये शोकांतिका या असणाऱ्या चळवळीची निर्माण झालेली आहे आणि ती होऊ नये यासाठी प्रेमानं चांगल्या पद्धतीने आज त्याच्यामध्ये शशिकांतजींना, त्याच्यामध्ये नरेंद्रजींना, त्याच्यामध्ये बाकीच्या सर्व नेत्यांना, बाबाडांना मी अनेक त्याच्यामध्ये कायद्याचा अभ्यास करून निवेदन दिलेलं आहे. त्या दुसरी एक तुम्हाला त्याच्यामध्ये एक दुरुस्ती मला करण्याची त्याच्यामध्ये या ठिकाणी मोह आवरत नाहीये, तो असा माथाडी म्हणजे डोक्यावरनं ओझी वाहणारा, पाठीवरनं ओझी वाहणारा माथाडी कामगार. ही व्याख्या पूर्वी नव्हती, आजही नाही आणि भविष्यात सुद्धा असता कामाची नाही. ही व्याख्या कशी आहे? माथाडी म्हणजे पर डे, माथा पर डे ज्याला त्याच्यामध्ये मजुरी मिळतो तो माथाडी, असं त्याच्यामध्ये ती व्याख्या आहे. आज सरकार काय म्हणतोय, डोक्यावर ओझा असेल, खांद्यावर ओझा असेल तरच तो माथाडी, तिथेच कायदा त्याच्यामध्ये लागू ठेवा. म्हणजे पूर्वी जो एकोणीसशे सहासष्ट साली कायदा होण्याच्या अगोदर सुद्धा ह्या पद्धतीची व्याख्या नव्हती, ती माथाडी कामगारांच्या डोक्यावरती मारली जाते, लादली जाते, ही गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आज एकोणीसशे सहासष्ट साली निर्माण झालेल्या जागतिक इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन सुद्धा ह्या माथाडी कायद्याची स्तुती केलेली आहे. आणि म्हणून मी या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे जे चर्चासत्र आपण समोर ठेवलेलं आहे, खूप बोलण्यासारखं आहे. आम्ही अनेक हायकोर्टच्या तज्ज्ञ कौन्सिलना त्याच्यामध्ये भेटलेलो आहे. एका बाजूला त्याच्यामध्ये या कायद्याला आव्हान देण्याची सुद्धा, मग त्या कायद्याला आव्हान देताना तुम्हाला माहिती आहे आज मोठमोठे कपिल सिब्बल किंवा त्याच्यासारखे मोठे मोठे जे ॲडव्होकेट जे आहेत हे त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची फी घेतात. मुंबई हायकोर्टमध्ये गेलं तर हायकोर्टच्या ॲडव्होकेटने सांगितलं की पहिले त्याच्यामध्ये तुम्ही साधारणपणे चाळीस पन्नास लाखाची तुम्ही पहिली त्याच्यामध्ये तरतूद करून ठेवा, कारण माझी त्याच्यामध्ये फी जी आहे ती सुरुवातीला माझ्यासमोर दहा लाख ठेवल्याशिवाय त्याच्यामध्ये मी पुढे वाटचाल त्याच्यामध्ये करू शकणार नाही. हरकत नाही, त्यासाठी वाटेल ते करू, परंतु आज हा कायदा त्याच्यामध्ये वाचण्यासाठी आपण आज त्याच्यामध्ये प्रतिज्ञा करूया. मी आजच्या दिवशी प्रतिज्ञा करतो की हा माथाडी कायदा वाचण्यासाठी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो की वाटेल ते त्याग करण्याची वेळ आली तर बळवंतराव पवार हा तुमच्या समोर पुढे लागेल. मग तो आर्थिकदृष्ट्या असेल, माझ्या कुटुंबाचा काही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला तर ते करून आपण त्याच्यामध्ये हा कायदा वाचवण्याचं कामकाज करूया, एवढी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण आला त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. मी खुलासा केल्याबद्दल आमच्या गुरुंना त्याच्यामध्ये क्षमा.